Maharashtra शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री सुंदर ग्राम स्पर्धांमुळे राज्याच्या अनेक गावातून ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने गावाच्या विकासाला हातभार लावत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दापोली तालुक्यातील शिरशिंगे ग्रुप ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या नवशी गावात देखील सध्या हेच चित्र पाहायला मिळतंय. ग्रामस्थांचा उत्साह आणि सामुदायिक श्रमदानातून होत असलेला गावचा विकास यामुळे येथील ग्रामस्थांमध्ये समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. नवशी गावातील ग्रामस्थांनी नुकतेच श्रमदानातून गावात 6 बंधारे बांधले. कोणत्याही शासकीय निधीवर अवलंबून न राहता ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने श्रमदानातून उभारलेले हे बंधारे तालुक्यातील अनेक गावांना आदर्शवत ठरत आहेत. या कामात गावातील शेतकरी, युवक, महिला मंडळांच्या सदस्यांसह ज्येष्ठ ग्रामस्थांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. यासाठी उत्कर्ष ग्रामसंघ, महिला बचत गट, स्वयंसहायता महिला समिती अशा सर्वांनीच मोठ्या उत्साहाने या कामात श्रमदान केलं. यावेळी शिरशिंगे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच श्रीयुत सुरेश मांडवकर यांनी ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे आणि श्रमदानाच्या माध्यमातून जलसंधारणाचे काम यशस्वी झाल्याबद्दल विशेष आनंद व्यक्त केलाय. तर भविष्यात देखील अशाच उपक्रमांद्वारे गाव स्वयंपूर्ण बनवण्याचा आपला प्रयत्न राहील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.